गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी गावच्या श्रेयाची भारतीय नौदलात लेफ्टनंटपदी निवड. छत्रपती शाहू विद्यालय TCF सैनिक प्रशिक्षण योजनेचा लाभ. खासदार शाहू छत्रपतींच्या प्रेरणेने यशस्वी प्रवास, परिसरात आनंद.
गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी गावच्या कन्येनं श्रेया मिलिंद देसाईनं भारतीय नौदलात लेफ्टनंट पदावर निवड होऊन संपूर्ण परिसराची मान अभिमानानं उंचावली आहे. श्रेयाची ही निवड तालुक्यासाठी अत्यंत अभिमानास्पद आणि कौतुकास्पद बाब ठरली आहे. श्रेया देसाई हिनं तिचं शालेय शिक्षण कोल्हापूर येथील न्यू पॅलेस परिसरातील छत्रपती शाहू विद्यालयातून घेतलं. शाळेत शिक्षण घेत असतानाच ती तारा कमांडो फोर्स या विशेष सैनिकी प्रशिक्षण योजनेची सक्रिय सदस्य होती. मुलींना संरक्षण दलात सेवा बजावण्यासाठी शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि नैतिक बळ देणारी ही योजना खासदार शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रेरणेतून 1998 साली सुरू झाली होती. या TCF युनिटमध्ये स्वतः खासदार शाहू छत्रपती महाराज यांनी वेळोवेळी विद्यार्थिनींना वैयक्तिक मार्गदर्शन केलं. त्यांच्या सहभागानं मुलींमध्ये प्रेरणा निर्माण होऊन अनेक विद्यार्थिनी संरक्षण दलात महत्त्वाच्या पदावर पोहोचल्या आहेत. याच प्रेरणादायी आणि सशक्त प्रशिक्षणामुळे श्रेयासारखी विद्यार्थिनी आज भारतीय नौदलात महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळण्यासाठी तयार झाली आहे. श्रेया देसाईच्या निवडीनं नेसरीसह संपूर्ण गडहिंग्लज परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तिच्या या उल्लेखनीय यशाबद्दल तिचं सर्वत्र अभिनंदन होत असून भविष्यातील तिच्या उज्ज्वल कारकिर्दीसाठी शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.